चंद्रभागा कैसा येऊ पांडुरंगा. चोहीकडे चंद्रभागा कैसा येऊ पांडुरंगा. कैसा येऊ पांडुरंगा. कैसा येऊ पांडुरंगा.
नमस्कार मंडळी, मी राहुल गायकवाड आणि यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. आज आपण परत एक नवीन व्हिडिओ घेतो आहोत की गणपती विसर्जनाची. आज गौरी गणपती विसर्जन आहे ती त्याच्याबद्दल तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर आज मी आमच्या गावाची जे गौरी गणपती कसे निघतात आणि त्यांची पद्धत कशी आहे ही सगळी तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर आता थोड्याच वेळाने आपले बाप्पा आणि गौरी निघणार आहेत. तर चला आता आपण तिकडेच जाऊया आणि बघूया ही गावाची परंपरा कशी असते. तर चला मित्रांनो, आणि सगळ्यांनी बोला गणपती बाप्पा मोरया.
चल गो चल बहिणी गौरी गणपतीचे सणाला.
चल गो चल बहिणी गौरी गणपतीचे
घेतो.
फेमस, फेमस होणार.
भक्तांना दर्शन देतो, इडा पिडा ही देऊन जातो. साऱ्या भक्तांना दर्शन देतो, इडा पिडा ही घेऊन जातो. ए चाकर मानी जातात गाणी, चाकर मानी जातात गाणी, गावाला काढून रजा. ए सुटलाय वारा येणार घरा, वर्षान देव माझा. ए सुटलाय वारा येणार घरा, वर्षान देव माझा. ए गिरजापती तू आणि गणपती, गिरजापती तू आणि गणपती, ध्यास लागलाय तुला, ध्यास लागलाय तुला.
हे गिरिजापती तू आदि गणपती, गिरिजापती तू आदि गणपती, ध्यासा लागलाय तुझा, हे ध्यासा लागलाय तुझा. हे सुटलाय वारा येणारे घरा वर्षान देव माझा, हे सुटलाय वारा येणारे घरा वर्षान देव माझा.
गिरिजापती तू आदि गणपती, गिरिजापती तू आदि गणपती, ध्यासा लागलाय तुझा, ध्यासा लागलाय तुझा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा, सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा.
हे रूप डोळ्याने तुझे हे पाहू, दुर्वा फुले चरणाशी वाहू.
दुर्वा डोळ्याने तुझे पाहू, दुर्वा फुले चरणाशी वाहू.
हे रूप डोळ्याने तुझे हे पाहू, दुर्वा फुले चरणाशी वाहू.
रूप डोळ्याने तुझे पाहू, दुर्वा फुले चरणाशी वाहू.
हे तुझ्या भक्तीचं तल्लीन होऊन मुक्ती साधना मी तुझे गाऊ.
तुझ्या भक्तीचं तल्लीन होऊन,
हे तुझ्या भक्तीचं तल्लीन होऊन मुक्ती साधा तुझे नाम गाऊ.
तुझ्या भक्तीचं तल्लीन होऊन मुखी सदा.
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली. दोन्हीकडे चंद्रभागा कैसा येऊ पांडुरंगा. दोन्हीकडे चंद्रभागा कैसा येऊ पांडुरंगा. कैसा येऊ पांडुरंगा, कैसा येऊ पांडुरंगा, कैसा येऊ पांडुरंगा. दोन्हीकडे चंद्रभागा कैसा येऊ पांडुरंगा.
कपाली केसरी गंध, विठोबा तुझा मला छंद. कपाली केसरी गंध, विठोबा तुझा मला छंद. विठोबा तुझा मला छंद. विठोबा तुझा मला छंद. कपाली केसरी गंध, विठोबा तुझा मला छंद. ए सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर. ए सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. ए पाऊस पडला, चिखल झाले, नदीला आले पूर.
पाऊस पडला, चिखल झाले, नदीला आले पूर.
ए पाऊस पडला, चिखल झाले, नदीला आले पूर.
पाऊस पडला, चिखल झाले, नदीला आले पूर.
आणि शंकराचे देऊळ बुडाले, भक्त पळाले दूर.
शंकराचे देऊळ बुडाले, भक्त पळाले दूर.
जय जय विठ्ठला, जय हरी विठ्ठला.
जय विठ्ठल, जय हरी
हरे विठ्ठला विठ्ठला, जय हरी विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
जय जय विठ्ठला, जय हरी विठ्ठला.
जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
नामदेव
अरे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
जय जय विठ्ठला, जय हरी विठ्ठला.
जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठला, जय जय विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर फळाची गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, गुण गुण पूर्ण चरणी बागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर सर्व वंदना, सरळ तोंड वक्र तोंडे नैना, दास माता वर्तावी सकला, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन
मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राला ब्रह्मांडी माला, विषय कंठ काल त्रैलोक्य ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी माला.
हे दुनिया चरणी मरवा हे झुलुला. जय देव जय देव जय शिव शंकर.
तुम्ही अनंत आनंद पूजन भावे आले, तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधू सखा तुमेव, तुमेव विद्याधर तुमेव, तुमेव सर्व मम देव देव. करेन वाचा मचिंद्र देवा, पूजा करावा करुण सेवा, करोमि यशं समर्पणं नारायणामी समर्पयामि. अष्टम केशवम ओम नारायण कृष्णा मोदम वासुदेव हरिधर माधव गोपिका वल्लभ.
जानकी नाही.
रामाचे
पतित पावन श्यामा हो,
बंधू बंधू तुमचा लागला चंदू. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
सदा सर्वदा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा.
उपेक्षी
रघुनायका मागणे आता पुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुखाच, आठवीसा मा पुण्यराशी.
नमस्कार.
मोरया मी बाल करताय दान, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाल तू बाल कोटी.
मोरया मोरी मी बोलतो.
मोरया मोरया मी बाल
तुझीच सेवा. बोलता नाही.
गणपती बाप्पा.